बाहेर मस्त पाऊस पडायला लागला की घरामध्ये भजीची फरमाईशी झालीच पाहिजे तर आज मी इथे कुरकुरीत अशा मूग डाळीची भजी बनवलेली आहे चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया तर ह्यासाठी इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली होती आणि ती साधारण एक तास मी इथे ती पिजत घातली होती जर का तुमच्याकडे वेळ कमी असेल तर ता अर्धा तास तुम्ही गरम पाण्यामध्ये मुगड डाळ घालू शकता आता इथे मी पिवळी मुगड डाळ घेतलेली आहे त्याऐवजी तुम्ही हिरव्या सालीची मुग डाळ सुद्धा घेऊ शकता आता हे मुगड आपल्याला चालणीवर अशी निथळ ठेवायची आहे साधारण पाच ते दहा मिनिटं म्हणजे ह्याच्यातलं सगळं जे पाणी आहे ना ते निथळलं जाईल आणि आता आपली मुगडाळ छान कोरडी झालेली आहे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पण ही सर्व मुगडाळ काढून घ्यायची आता मी इथे मोठं भांड वापरलंय त्यामुळे मी सगळे मुगडाळ एक वाटणार आहे जर का तुम्ही छोटं भांड वापरणार असाल तर आपल्याला दोन बॅच मध्ये करता येईल तर ही सर्व मुगडाळ इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे आता आपण त्यामध्ये बाकीचे जिन्नस घालूया तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता त्याचप्रमाणे एक इंच मी इथे आलं घेतलेलं आहे धुवून स्वच्छ सोलून तुकडे करून घेतलेला आहे आता आपण हे मिक्सर मधून बारीक करून घ्यायचंय तर आपल्याला फार जाडसर ठेवायचं नाहीये आणि फार फार अगदी बारीकही करायचं नाही तर तुम्हाला इथं मी दाखवते थोडस असं खडबडीत असं हे आपण वाटण करून घ्यायचंय आपली मुगडा छान वाटून झालेली आहे ते आपण भांड्यामध्ये काढून घेऊया ही जी मुगडाची भजी आहे ना है, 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 है। करी -करी ती बनवायला सुद्धा झटपट आहे सोपी आहे त्याचप्रमाणे टेस्टी आहे आणि पचायला सुद्धा हलकी आहे त्यामुळे मुलांना सुद्धा हे खूप छान लागते कधी कधी तुम्ही ती टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता त्यांना बनून तर आता आपलं हे सगळं मिश्रण जे आहे ना ते एका भांड्यामध्ये काढून झालेलं आहे आता आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया तर एक पाव चमचा मी ते हळद टाकलेली आहे पाव चमचा हिंग घेतलेला आहे त्याचप्रमाणे इथे दाबी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे ज्यामुळे छान रंगल भाजीला थोडासा गरम मसाला म्हणजे पाव ते अर्धा चमचा गरम मसाला मी टाकलेला आहे आणि एक टी स्पून इथे मी धणे जिरे जिरेपूड टाकलेली आहे आता ह्याच्यामध्ये ना चांगली मुठभर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हलकासा असा ना रफली चॉप म्हणजे असा थोडासा जाडसर असा कांदा आपल्याला ह्यामध्ये साधारण एक मोठा कांदा यामध्ये घालायचा त्यामुळे ना त्याचा कांद्याचा अगदी छान क्रंच आला ना दातामध्ये की भजीची चव आणखी छान वाटते आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला ना चांगलं मिक्स करायचं आणि मध्ये मध्ये चांगलं असं फेटून घ्यायचं त्यामुळे काय होतं ह्याच्यामध्ये ना अशी एक हवा निर्माण होते आतमध्ये एरेटेड होतं हे मिश्रण आणि आपली भजी जी आहे ना ती आतून अगदी छान फुलते छान हलकी सुद्धा होते तर मिश्रण चांगलं एक पाच दहा मिनिटांना चांगलं मिक्स करून घ्यायचंय चांगलं फेटून घ्यायचंय एकीकडे एक मी तेलही तापत ठेवलं होतं आता भजी हलकी होण्यासाठी आपण ते चांगलं फेटलेले आहे आता ती कुरकुरीत सुद्धा झाली पाहिजे त्यासाठी इथे मी तेल तापत ठेवलं होतं ना जे तळण्यासाठी त्याच्यातलंच एक टेबलस्पून गरम तेल आपल्याला ह्या मिश्रणामध्ये आहे त्यामुळे काय होईल हे जे मोहन आपण ह्यामध्ये टाकलेलं ना त्यामुळे आपली भाजी छान कुरकुरीत होईल आणि आता पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जोपर्यंत मी हे मिश्रण मिक्स करते ना तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल आता हे तेल तापलं की नाही बघण्यासाठी थोडस पीठ मी यामध्ये घालून पाहिलं तर ते पटकन वर आलं लगेचच काळं झालं नाही पाहिजे म्हणजे तेल फार तापलेलं आहे हलकसं तुम्ही बघू शकता हलकंसं गुलाबी रंग आलेलं आहे म्हणजे तेल छान तापलेलं आहे पण आपल्याला अगदीच आता तेल अगदी गरम नाही ठेवायचं मी गॅस आता मीडियमवर केलेला आहे आणि हलके हलके गोळे करून आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे फार अगदी घट्ट गोळा करून घालू नका हलके हलके बस तेला पिठात उचलायचे तेलामध्ये घालायचे आहेत गॅस वरच ठेवायचा आहे आणि आता सुरुवातीला आपल्याला त्यामध्ये झारा घालायचा नाही तुम्ही बघू शकता हलके हलके ना ते जे बुडबुडे येतात ते कमी झालेले आहेत आणि हलकं हलकं ना ते गुलाबी रंग असे हलकेशे तांबूस झाल्यासारखे दिसत आहेत यावेळेला आपल्याला झाऱ्याने ते अलटी करायचे आहेत अशा प्रकारे आणि पुन्हा मीडियम फ्लेम वर चांगले ते शिजू द्यायचे फार गॅस फास्ट ठेवलात तर काय होईल माहितीये ते बाहेरून पटकन काळपट होतील आणि आतून छान शिजणार नाहीत आणि गॅस जर का मंद ठेवलात ना तर भजी जी आहे ना ती विस्कटेल त्याचप्रमाणे तेलकटी होईल तर आता आपली भजी तुम्ही बघू शकता छान मिडियम फ्लेमवर छान शिजलेली आहे छान फ्राय झालेली आहे ती अशा प्रकारे एका दुसऱ्या झाडामध्ये मोठ्या झाडामध्ये अशी काढून घ्यायची आणि व्यवस्थित त्यातलं तेल जे आहे ना ते सगळं व्यवस्थित निथळून घ्यायचं आता अशाच प्रकारे मी बाकीची सर्व भजीसुद्धा तळून घेतली होती तर त्यावर छान अशी चटपटीत हिरवी तळलेली मिरची सुद्धा बनवणार आहे तर त्यासाठी अशा प्रकारे झाडामध्ये आपल्याला मिरची छान तळून घ्यायची आहे त्यावर हलकसं मीठ पेरूया तर या आवाजावरूनच तुम्हाला कळेल की भजी किती कुरकुरीत झाली आहे आणि खाण्यासाठी तर अतिउत्तम संध्याकाळी पावसाच्या दिवसामध्ये चहा बरोबर अशी भजी असेल ना तर छानच बेत होतो तर तुम्ही सुद्धा अशी कुरकुरीत मूगदायची भजी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास रेसिपीला लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि मृतिका सावंत किचनला फेसबुकवर आणि वर, वर फॉलो करा त्याचप्रमाणे वर सुद्धा सबस्क्राईब करा बाय बाय थँक्यू